महाराणा सांगा यांच्या संदर्भात विवादित भाष्य करणारे खासदार रामजीलाल सुमन यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याला चपलीचा हार घालून त्यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करण्यात आले. आग्राचे खासदार रामजीलाल सुमन यांनी महाराणा सांगा यांच्या संदर्भात विवादित भाष्य केले होते. या विवादित भाष्याचे पडसाद आता महाराष्ट्रभर उमटायला सुरुवात झाली आहे. यवतमाळच्या दत्त चौकात करणी सेना चांगलीच आक्रमक झाल्याची पाहायला मिळाली. त्यांनी खासदार रामजीलाल सुमन यांच्या पुतळ्याला चपलीचे हार घालून जोडे मारो आंदोलन केले. तसेच सुमन यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे भर चौकात दहन केले. यावेळी सुमन यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी सुद्धा करण्यात आली.
आपल्या पत्रकार बंधवाच्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी श्री राजपूत करणी सेना प्रदेश अध्यक्ष महाराष्ट्र श्यामसिंह ठाकूर आज यवतमाळ येथे, महाराष्ट्राची विदर्भाची राजधानी म्हणायला हरकत नाही सध्या तरी, यवतमाळ येथे संपूर्ण हिंदू समाज, संपूर्ण हिंदू संघटन आज सर्वत्र एकत्र आलेले आहेत. ते याच्यासाठी आलेले आहेत की देशाचा एक गद्दार जो हिंदू संस्कृतीला, आपल्या इतिहासाला काळीमा फासण्याचा प्रयत्न करीत आहे, त्याकरिता सर्व संघटन, हिंदू संघटन इथं जमलेले आहेत. जमायचं कारण एकच, संसदेमध्ये हा मूर्ख व्यक्ती ज्याने भारताचा इतिहास तोडण्याचा प्रयत्न केला, ज्याने संग्रामसिंह ज्याला राणा सांगा म्हणतात, असे महान महान महापौर, महान योद्धा, भारताचे इतिहासकार, भारताचा इतिहास, अशा महान व्यक्तिमत्वाचा अपमान करण्याचा प्रयत्न या भडव्याने केला. त्याच्या निषेधार्थ आम्ही सर्व हिंदू संघटन सरकारला, प्रशासनाला, शासनाला इथं दाद मागण्याच्यासाठी इथं आलेलो आहोत की त्याला संसदेतून हकालपट्टी करावी आणि हिंदूच्या मन जे आज दुखलेले आहेत, हिंदुस्थानाचा इतिहास जो रंगण्याचा प्रयत्न करत आहे, ज्याला इतिहास ठाऊक नाहीये, ज्या राणा सांगाने 100 युद्ध लढले पण कधी युद्ध हारले नाही, अशा महान राणा सांगाच्या विरोधात हा मादरचोद गद्दार हा भारतात इथली खातो, इथला हे करतो आणि राणा सांगा जो महान योद्धा आहे त्याच्या बाबतीत चुकीचं बोलतो, अशा या सांसदाचं निलंबन करायला हवं. या माध्यमातून आम्ही इथं एक आंदोलन म्हणून सर्वजण इथं आलेलो आहोत, सर्व हिंदू संघटन आलेलो आहोत आणि आमचं एकच मागणी आहे, याला लवकरात लवकर निलंबित करावे, अन्यथा महाराष्ट्र नव्हे पूर्ण भारतामध्ये सर्व हिंदू समाज, सर्व हिंदू संघटन एकत्र येऊन आपला इतिहास तोडण्याचा प्रयत्न हा व्यक्ती करत आहे, हा सांसद करत आहे. महाराजांचे वंशज महा.